एक निवडणूक अशी झाली की त्याच्यावरती देशाच्या नजरा खेळल्या गेल्या. केरळ राज्याहून आर्थिक बजेट मोठं असलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यामध्ये अर्थकारण ज्याच्या हातात देशाची सत्ता, राज्याची सत्ता असलेल्या मोठा पक्ष देखील याच्यावरती नजरा ठेवून होता. याच निवडणुकीमध्ये धनशक्ती अशी देखील निवडणूक पाहायला मिळाली. आता नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत. निकाल जरी काही लागला असला तरी जनमत जनाधार हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला जरूर द्यावा लागेल. लोकांनी निवडणूक हातात घेतली असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. आपल्याबरोबर आता घाटकोपर पश्चिम विभाग विधानसभा विभा विधानसभेचे संघटक इम्रान शेख आहेत. साहेब, निवडणूक आताशी झालेली आहे. अपेक्षा यश मिळालं नसेल पण अपेक्षा एवढे यश नक्कीच मिळाले. लोकांनी जनाधार ठेवलेला आहे. तुमच्या विभागामध्ये एकूण नगरसेवक किती होते, किती निवडून आले, याबद्दल काय सांगाल?
पहिलं तर मी सांगेल तुम्हाला <clears throat> की माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे व राजसाहेब ठाकरे या व शरदचंद्र पवार साहेब या तिन्ही पक्षांनी एकत्र ही निवडणूक हाती धरली होती आणि महाविकास आघाडी या तिन्ही पक्षांनी एकत्रित ही निवडणूक लढवली. आणि मला वाटतं सार्वत्रिक निवडणूकमध्ये मुंबईमध्ये सगळ्यात जास्त जर या तिन्ही पक्षामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे जो आमचा पक्ष त्याचे कमीत कमी पासष्ट नगरसेवक, बासष्ट का पासष्ट नगरसेवक निवडून आलेत. त्याच्यामध्ये घाटकोपर पश्चिममध्ये आमच्या आम्ही सहा सीटं लढत होतो, जेणेकरून चार शिवसेनेचे आणि दोन मनसेचे. तर त्याच्यामध्ये तीन सेनेचे लागले, एक मनसेची सीट लागली. दोन ठिकाणी आम्हाला पराजय भेटला, पण एक एक ठिकाणी निसटता विजय भेटला, म्हणजे निसटता पराभव झाला. म्हणजे एकशे सव्वीसला तुम्ही बघितलं असेल की अजय भोसले यांच्या पत्नी उभ्या होत्या, त्याही खूप खूप कमी फरकाने हारल्या. आणि बाकी ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की सुनील मोरे साहेब आहेत, ते कमीत कमी तीन साडेतीन हजार मतांनी आले. सुरेश पाटील साहेब आहेत, त्यांच्याही धर्मपत्नी जी आहेत त्याही सात साडेसात हजाराच्या आसपासने आले. आणि सगळ्यात जास्त जर मतदान कुठं झालं असेल तर त्या माझ्या प्रभागामध्ये विक्रोळी पा पार्कसाईटमध्ये एकशे चोवीस क क्रमांक वॉर्डमध्ये बारा हजार कमीत कमी चारशे त्रेपन्न म्हणजे साडेबारा हजाराच्या आसपास आम्हाला मतदान पडलं. आईला माझ्या सकीना आई सकीनाताई शेख ज्या माझी आई आहे ते निवडून आले तिथे, आणि सहा हजारच्या फरकाने आम्ही ते लीडमध्ये आम्ही निवडून आलो तिकडे. म्हणून आम्हाला तर खूप अभिमान आहे आमच्या नेत्यांचा आणि आमच्या पक्षाचा पण, की पक्ष एकजुटीने आमच्यासोबत राहिला, सगळे पदाधिकाऱ्यांनी मनापासून काम लावलं, का काम केलं. म्हणजे धनादेश तर तिकडून समोरून होताच आणि दादागिरीही समोरून होती, कारण मला चार दिवस तडीपार करण्यात आलं, मला चार दिवस अगोदर नोटीस देण्यात आली की तुम्ही थांबायचं नाही, हे नाही करायचं. पण त्या सगळ्याला ते जुमानून लोकांनी ती निवडणूक हातात घेतली. आणि जे आमचे समाजातले लोक आहे, जे मुस्लिम बांधव आहेत माझे, जे माझे भाऊ आहेत, आज मराठी समाज जे माझे सगळे भाऊ आहेत, त्या सगळ्यांनी, सगळ्या जाती धर्मांनी ती निवडणूक मी नसताना हातात घेतली आणि आईला सहा हजार मतांनी निवडून दिलं. तर मला त्यांचा खूप अभिमान आहे. सगळ्या माझ्या म वा वॉर्ड क्रमांक एकशे चोवीसच्या सर्व जनतेचा मला अभिमान आहे, कारण त्यांनी एवढं मला प्रेम दिलं. आज तर प्रेमाचं तुम्ही बघत असाल की कुठंच कामं चालू नाही, पण एकशे चोवीसला कामं चालू झाली आहेत.
आता निवडणूक झाली, तुम्ही लगेच कामाला लागला. विभागात ज्या समस्या आहेत, तुमच तुमचा जो एकशे चोवीस वार्ड आहे यामध्ये इथून मागे काय केलं त्यांनी, नगरसेवकांनी काय केलं ते आता तो निवडणुकीचा भाग संपलेला आहे. परंतु पार्किंगची खूप मोठी समस्या आहे. ही समस्या लोकांना चालण्या येण्यासाठी खूपच अवघड आहे. बस जर खाली यायची म्हटले तर एक अर्धा तास लागतो. ही महत्त्वाची समस्या लोकांनी आमच्यासमोर व कैफियत मांडली आहे. या तुम्हाला जेणेकरून प्रश्न विचारा की त्या पार्किंगच्या समस्येवरती काय तोडगा लागेल.
माझी कालच डी एम सी साहेबांबरोबर मिटिंग झाली. आधी बी एम सीचे काही अधिकारी होते त्यांच्यावर माझी मिटिंग झाली. तर त्यांना एक ठिकाणी आपलं जो लग्न, जिथं लग्न होते मैदान एक, जिथं आपलं हो आमच्या विभागामध्ये मेफेअर बिल्डिंगच्या समोर तिथे एक मैदान आहे, तर तिथं लग्न होत्यात. पहिले नगरसेवक पाच हजार रुपये घ्यायचे लग्नाचे, आज ते लग्नाचं ते मी फ्री करून टाकलं, एक रुपया तुम्हाला द्यायचा नाही. ती जागा जी आहे ती मार्केट रिझर्व प्लॉट येतो. तर तिथं आम्ही असा प्रस्ताव दिला आहे की तुम्ही ते मार्केटसाठी समजा कधी रोड जर कुठं मोठा करत असेल तर तिथं कधी कमीत कमी अडीचशे तीनशे दुकान आहेत आमच्या काही ठिकाणी रोडला, तर त्यांना कुठं भांडूप मुलुंडला कुठं जाता येणार नाही, त्या मार्केट प्लेसमध्ये त्यांना शिफ्टिंग द्या, म्हणजे बाजूलाच. आणि ते फ एका फ्लोअरला ते असतील, फर्स्ट फ्लोअरला लग्नाचा हॉल असेल जेणेकरून ते फ्री असणार. त्याच बिल्डिंगमध्ये आम्ही दोन फ्लोअरची बिल्डिंग असेल त्याच बिल्डिंगच्या दोन बेसमेंट आम्ही टाकतो आहे, जेणेकरून बाईक ज्या लागतात रोडवरती, जसं एक नंबर रोड आहे आमचा, सोळा नंबर आहे, पंधरा नंबर आहे, सतरा नंबर रोड आहे, <clears throat> त्या सगळ्या बाईक त्या पार्किंगमध्ये कमीत कमी तीन एक हजार बाईक तिकडं पार्क होतील. तर ते जर बाईक तिकडं पार्क झाल्या तर ट्रॅफिक मला वाटत नाही की ट्रॅफिक राहणार तिकडे, ट्रॅफिकची समस्या निघून जाणार, कारण बाईक जे लागतात रोडवरती त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक होते. तर तो प्रस्ताव आम्ही बी एम सीला दिलेला आहे आणि शंभर टक्के ते करून घेणार आम्ही.
पार्क साईडपासून विक्रोळीपर्यंत जाणाऱ्या रस्त्यावरती जे ट्रॅफिक होत होतं त्या महत्त्वाचा म्हणजे रस्त्याच्या दुबा दोन्ही बाजूला उभ्या राहणाऱ्या बाईक, ह्या बाईकच्यासाठी त्यांचा जो महानगरपालिकेचा रिझर्व्ह प्लॉट आहे त्याच्यावरती त्याच्या पार्किंगची व्यवस्था केली जाईल. पार्किंगची व्यवस्था केल्यानंतर तो रस्ता मोकळा होईल असं त्यांनी एक पर्याय काढला आहे. साहेब, आपल्या विभागात खूप मोठी झोपडपट्टी आहे. जसं कामराजनगर, रमाबाई आंबेडकर नगर इथे क्लस्टर झालं, महान एम एम आर डी आणि झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने जे असा एक प्र प्रकल्प आला तो लोकांनी चार एक हजार घरं देखील खाली झाली. असा एखादा प्रकल्प आपल्या विभागात आणण्याची एक महत्त्वाकांक्षा आहे का?
आणि आता तुम्ही सगळं सध्या बघितलं असेल की पहिला पहिला एक प्रकल्प चालू आहे, तो क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये त्याचा चारशे पाचचा एरिया, त्याच्यामध्ये काय झालं की मिसकम्युनिकेशन पहिल्यापासून काय झालं की पहिल्या स्थानिक नगरसेवक जे होते त्यांनी तो मुद्दा धरून ठेवला पाहिजे होता सहाशे पाचचा, तो त्यांनी धरून ठेवला नाही. सहाशे पाचचा तो काय झालं की जे बी एम सी अधिकारी आहेत, क्वार्टर्सवाले जे म्हणजे पोलीस क्वार्टर्सवाले आहेत, सगळे जे ज्यांना आहेत त्यांना ते सहाशे पाचचा एरिया भेटतो आहे, म्हणजे ॲज it म्हणजे सेलचा बिल सेलवाल्यांना. तर चारशे पाचमध्ये आज त्यांना डावलण्यात आलं, तर कारण फेज वन तर झालं. आता फेज टूमध्ये जे आहेत तर त्याचा आमचा प्रयत्न आहे की ते सहाशे पाचपर्यंत आम्ही ते घेऊन जाऊ ते जी आरला, जेणेकरून सहाशे पाचचा एरिया त्या लोकांना भेटेल क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये. आता सध्या तर ते दोनच फेस आहेत क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये, तर बाकीचा जो स्लम आहे त्या स्लमला अजून क्लस्टर डेव्हलपमेंट काहीतरी अजून म्हणजे अजून डिक्लेअर केलेलं नाही आहे. पण ज्यावेळेस होईल तर शंभर टक्के आम्ही त्या सहाशे पाचचाच एरिया त्यांना द्यायचा प्रयत्न करेल.
आता जो साडेतीनशे आहे त्याच्यावरती तीनशे दहा किंवा काय
नाही, चारशे पाच आहे आता सध्या. तर चारशे पाचवरती आम्ही तेच बोललो ना, ते दोन हजार एकवीसचा जी आर आहे, पण दोन हजार तेवीसचा जी आर काय बोलतो की सहाशे पाचचा जी. तर आमचा प्रयत्न शंभर टक्के राहील की सरकारला हातात धरून वरिष्ठ मंत्री आहेत, मंत्री महोदय आहेत, वरिष्ठ अधिकारी आहेत, बी एम सीचे अधिकारी आहेत, त्यांना सर्वांना मागणी करून हाताला धरून आपण ते काम शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
घाटकोपर पूर्व विभागामध्ये सहा नगरसेवक होते, त्यातून त्यांचे चार नगरसेवक निवडून आलेत. हे ज्या विभागातून यांच्या आई ज्या विभागातून नगरसेविका झाल्या त्या विभागामध्ये गेले अनेक वर्ष राज्य केलं, असे एकाधिकारीशाही होती. त्यांना निवडणुकीमध्ये जसा पराभव दिसायला लागला तसा यांच्यावरती साम दाम दंडभेद अशी सगळी कठोरनीती वापरून त्यांना चार दिवस तडीपार करण्यात आलं. खरं तर ही निवडणूक ही गेल्यानंतर इम्रान शेख यांच यांना मी अनेक दिवसापासून ओळखतो आहे. यांची स्वतःची एक फाउंडेशन आहे, त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये खूप चांगलं काम केलं आहे. ही ज्यावेळेला ह्यांना तडीपार करण्यात आलं त्यावेळेला जनतेने ही निवडणूक हातात घेतली. एक दादागिरीशाही, गुंडगिरीशाही एका बाजूला, धनशक्ती एका बाजूला आणि जनशक्ती एका बाजूला हे आपल्याला पाहायला मिळालं. सहा हजार मताधिक्याच्या फरकाने निवडून आले. साहेब, घा ह्या विभागामध्ये आता ह्या अनेक समस्या झाल्या, त्याच्यावरती आता तर ब पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्ही काम सुरू देखील केलं आहे. आता उद्या शिवसेनेच्या चिन्हाचा उद्या निकाल आहे, काय अपेक्षा आहे तुमची? काय निकाल लागेल, काय अपेक्षा आहे?
तर अपेक्षा तुम्ही बघितलेत की मुंबईमध्ये एकनाथ शिंदे साहेबांचे किती किती सीटं लागले, अठ्ठावीस एकोणतीस लागले. उद्धव बाळासाहेब ते पण ते पण आमचे आयात केलेले आहेत ते, ठीक आहे. जे ओरिजिनल जो पक्ष आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्या पक्षाचे कमीत कमी पासष्ट नगरसेवक लाग लागले. मग मग लोकांचा जो म कौल आहे तो आमच्या पक्षाकडे. हे स्थानिक लोकांनाही माहिती आहे, हे जे कोर्टचे जे मोठे मोठे जजेस आहेत त्यांनाही माहिती आहे. तर निकाल शंभर टक्के आपल्या बाजूनेच लागणार, कारण कौल आपल्या बाजूने आला आहे, तर हे शंभर टक्के निकाल पण आपल्या बाजूने लागणार.
एक जल्लोष निवडणूक नगरसेवकाचं पद निवडणूक झा निवडून झाल्यावरती आज जल्लोष झाला आहे, उद्या एक दुसरा जल्लोष साजरा करतील. यासाठी आमच्या शुभेच्छा राहतील. तुम्ही निवडून आलात, तुमच्या आई निवडून आलात, तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. कॅमेरामन जावेद शेख सर, ज्ञानदेव सुतार, Loknirbhid, Mumbai.